नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. हे पहा, छोटी छोटी काटेरी वांगी. तर ही आपण भरली वांगी करणार आहोत. भरल्या वांग्याची रेसिपी करायची, त्यासाठी काय काय साहित्य लागतं दिसायला तेवढं भरपूर सारं दिसतंय, पण बघून अजिबात टेन्शन घेऊ नका, काहीही जास्त सामान नाहीये. ही सगळी लाईन आहे ती फोडणीचं साहित्य आहे. हे आहे ते सजावटीसाठी, हे आहे ते आपल्याला भरण्यासाठी. चला तर आता काय काय आहे ते मी दाखवते तुम्हाला. सर्वप्रथम ही मी काटेरी छोटी छोटी वांगी आहेत, ही पाव किलो आहेत. ही मी स्वच्छ धुवून घेतली आहेत मिठाच्या पाण्यात टाकून. त्याच्यानंतर आपल्याला इथे आहे स्वादानुसार मीठ, जिरे, मोहरी, हळद, हिंग. त्याच्यानंतर दाण्याचा कूट करायचा आहे. हे आपल्याला किती घ्यायचं पहा, हे मी वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत. लसण घेतला आहे 7 ते 8 पाकळ्या आणि आला थोडंसं घेतलं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, कढीपत्ता, त्याच्यानंतर इथे जिरे पावडर, धने पावडर आणि इथे आपलं रोजचं वापरातलं तिखट असतं ते तिखट आहे लवंगी मिरचीचं, ते 1 चमचा घ्यायचं आहे. हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. काळा मसाला मी इथे 2 चमचे घेतला आहे, बेडगी मिरची पावडर 1 चमचा आणि इथे गोडा मसाला घेतला आहे तो पाऊण चमचा घेतलेला आहे. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. प्रथम आपण काय करूया, ही वांगी चिरून घेऊया. पहिल्यांदा आपण काय करूया, मसाला करून घेऊया. वांगी जर आधीच चिरून ठेवली तर ती काळी पडतील. हे पहा, या शेंगदाण्यामध्ये आपल्याला हे लसूण आणि आलं टाकून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर, लाल मिरची पावडर, काळा मसाला, जिरा पावडर, धना पावडर, बेडगी मिरची पावडर, गोडा मसाला. आता आपण हे बारीक पावडर करून घ्यायची, एकदम फाईन पावडर बनवायची आहे. हे पहा, मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये ही एवढी पावडर झाली तर त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचं आहे. हे पहा, थोडंसं कमीच घ्यायचं कारण वरून पण आपल्याला वांग्याला पेरायचं आहे मीठ. चला तर आता हे परत एकदा मिक्सरला मी फिरवून घेते.
आता आपला मसाला तर तयार झाला आहे. आता आपण वांगी चिरून घेऊया. हे पहा, हे असं वांग घेतलं की याचं देठ थोडंसं लांब ठेवायचं आणि हे थोडंसं असं कट करून घ्यायचं. आणि पहा, हे असा एक छेद द्यायचा. आतमध्ये पाहायचं वांग किडकं आहे का नाही आहे. आणि इकडून एक म्हणजे क्रॉसमध्ये द्यायचं आपल्याला, इथेही पाहायचं. आणि वांगी अशी सगळी मी चिरून घेते. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला येत राहतील. हे पहा, माझी वांगी सगळी कट करून झाली आहेत. आपण आता याच्यामध्ये मसाला भरून घेऊया. या वांग्याच्या मध्ये भरायचं असं. थोडीशी प्रोसेस फास्ट करायची आहे, नाहीतर मग काय होतं, वांगी काळे पडत राहतील. असा भरायचा मसाला आणि असा लाडू दाबतो तसं त्याप्रमाणे दाबून घ्यायचं, पॅक भरायचं असं. हे पहा, हे आता वांगे माझे भरून झाले आहेत आणि हा एवढा मसाला शिल्लक राहिला आहे, तो आपण आता आमटी करण्यासाठी त्याच्यातली वापरूया. हे पहा, भरलं वांग आपल्याला करायचं आहे ना, थोडंसं चमचमीत असतं ते, तर त्यासाठी थोडंसं तेल सुद्धा आपल्याला जास्त टाकून घ्यायचं. म्हणजे मी 1.5 चमचा टाकते. पहा, तेल तापलेलं आहे, गॅस मंद करायचा. हे पहा, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर आणि लसूण आपण ऑलरेडी टाकलेला आहे वाटणामध्ये, त्याच्यामुळे मी आता परत टाकत नाही. हळद, हिंग. आता ह्या तापलेल्या फोडणीमध्ये आपल्याला ही वांगी सोडून घ्यायची आहे. आणि मीठ आपण मगाशी कमी टाकलं होतं ना, मी म्हटलं होतं आपल्याला नंतर पण हे करायचं आहे. तर आता काय करते मी, पाव चमचाच मीठ घ्यायचं आहे आणि हे थोडं थोडं करून आपल्याला प्रत्येक वांग्यावर असं भुरभुरून घ्यायचं आहे. त्याने काय होईल, वांग्याला टेस्ट छान येईल. आणि खारं वांग खारं वांग म्हणतात ना, ते हेच. हे आपण सुक्कं पण वांग ठेवू शकतो, सुक्कं वाफवून घ्यायचं तसंही, पण मला इथे ग्रेव्ही सकट आवडतं म्हणून मी गरम पाणी करून त्याची ग्रेव्ही टाकून घेणार आहे. तर आता आधी आपण वाफवून घेऊया. हे पहा, आता वांगी आपल्याला थोडीशी पलटून घ्यायची आहे. एका बाजूने थोडीशी फ्राय झाली आहे. हे पहा, आता या साईडने पण आपली वांगी छान परतून झाली आहे. आता तो मसाला राहिला होता ना गरम आपला मिक्सरमध्ये फिरवलेला, त्याच्यामध्ये मी हे गरम पाणी घालून घेतलं आहे आणि आता हे सगळं मसाल्याचं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता आपल्याला एकच वाफ काढून घ्यायची याची. हे पहा, वांग आपलं शिजलेलं आहे. कसं ओळखायचं? आपलं गाळही झालं नाही पाहिजे जास्त, वांग शिजलं नाही पाहिजे असं मऊ. हे पहा, हे असं सहजासहजी आपला फोक आतमध्ये जातो, याचा अर्थ हे शिजलेलं आहे. आपली भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करूया. हे पहा, आपलं मस्त चटपटीत चमचमीत वांग तयार झालेलं आहे. चला तर मग घ्या आनंद याचा. तुम्ही पण नक्की करून पहा आणि माझी जरी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनलला. लवकरच भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.